शनिवार तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आज आपण आपल्या घरातील समस्या सोडवू. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. सकारात्मक स्वभावाच्या लोकांसोबत वेळ घालवा. व्यवसायात चांगले परिणाम मिळतील. कला क्षेत्राशी निगडीत लोक काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करतील. वृषभ राशी. तुमच्या कार्यक्षमतेनुसार काम केल्याने तुम्हाला लाभ मिळेल. लांबच्या प्रवासाला जाण्याचा बेत होईल. भाऊ बहिणींचे सहकार्य मिळेल. इच्छित परिणाम मिळाल्यानंतर तुम्ही उत्साहित व्हाल. विवाहित लोकांशी चांगले संबंध येऊ शकतात. मिथुन राशी. आज तुम्हाला ज्येष्ठांकडून आशीर्वाद मिळेल. राजकीय संपर्काचा फायदा होईल. तुमच्या मुलांच्या वागण्याने तुम्ही आनंदी व्हाल. लोक तुमच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा करू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कर्क राशी. वैवाहिक जीवनात आज आनंद राहील. तुमचे काम चोखपणे करण्याचा प्रयत्न करा. व्यवसायात तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो. पद आणि अधिकाराची आकांक्षा वाढेल. मानसन्मानात वाढ होईल. सिंह राशी. आज कामात अडथळे येऊ शकतात. विरोधक तुमची खिल्ली उडवू शकतात. वैवाहिक संबंधात मतभेद होऊ शकतात. अचानक आलेल्या पाहुण्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. व्यवसायाबाबत तुम्ही एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घेऊ शकता. कन्या राशी. आज आर्थिक परिस्थिती खूप मजबूत असेल. काहीतरी नवीन आणि प्रयोगशील करण्याची इच्छा असेल. दैनंदिन कामात तुम्हाला रस असेल. कठीण परिस्थितीशी जुळवून घेणे सोपे जाईल. तूळ राशी. आज कौटुंबिक वातावरण चांगले राहील. परीक्षेत उत्कृष्ट निकाल मिळतील. मित्रांसोबत कुठेतरी फिरता येईल. अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. व्यवसायाशी संबंधित सध्याचे अडथळे पूर्णपणे दूर होतील. वृश्चिक राशी. आज नोकरदार लोकांना नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. संध्याकाळचा वेळ कुटुंबासोबत व्यतीत होईल. प्रवासाची योजना आखू शकता. नियम आणि नियमांशी तडजोड करू नका. जवळच्या व्यक्तीशी मतभेद होण्याची शक्यता आहे. धनु राशी. आरोग्य आज कमजोर होऊ शकते. खाजगी क्षेत्राशी संबंधित लोकांना खूप मेहनत करावी लागेल. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. नवीन काम सुरू करणे योग्य नाही. व्यावसायिक व्यवहार यशस्वी होतील. प्रियकरांना चांगली बातमी मिळेल. मकर राशी. आज तुम्हाला खूप आराम वाटेल. जुने रखडलेले प्रश्न आज सुटण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी चांगल्या व्यवस्थापनामुळे तुम्हाला दडपण जाणवेल. आपल्या प्रियकराला आपल्या भावना व्यक्त करेल.
कुंभ राशी. आज व्यावसायिक परिस्थिती अनुकूल आहे. तुमच्या वर्तनात बदल करणे योग्य ठरेल. बांधकामाशी संबंधित लोकांसाठी दिवस चांगला आहे. आरोग्य सुधारण्यासाठी विश्रांती घेणे योग्य राहील. मीन राशी. आज तुम्ही एखाद्यावर रागावू शकता. कुटुंबातील सुखशांती वाढेल. तज्ज्ञ तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करू शकतात. आपली क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.